लातूर जिल्ह्यातील बडूर गावातील शेतकऱ्याचा मुलगा नामदेव माने हे गेल्या अनेक वर्षापासून आळंदी रोडवर फळं विक्री करत आहेत. गोड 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 असा खास आवाज करत ग्राहकांना आकर्षित करणे तसेच दरवेळी काहीतरी वेगळं सादर करून आपली ओळख निर्माण करणे हे माने मामाचे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या या अनोख्या शैलीमुळे ग्राहक कायमस्वरूपी त्यांच्याकडूनच फळे खरेदी करतात. याच बातमीच्या अनुषंगाने टीव्ही ट्वेंटी फोर मराठीचे मुख्य संपादक राजू मगर यांनी माने मामांशी केलेली खास बातचीत पाहूयात.
गडखुर गडखुर गड.
आज तुम आज तुमचा मी गोडगोड आवाज बघितला, कारण इंस्टावर कधी कधी बघितलेलं आहे. तर तुमचं दुकान कुठे आहे तर?
हो हो हा, आमची दुकान हो का इथं जाहिरात आहे. दुकान आहे वडाच्या झाडाखाली, थंडगार वडाच्या झाडाखाली सर्व प्रकारचे पीठ आहे. रामकृष्ण हरी. नक्की घ्या तिथं.
अं, नक्कीच अं, हे बघा, आपले बंधू येत आहे आळंदी रोडवरती फ्रूट विकतात.
नामदेव माने.
अं, नामदेव माने यांचं नाव आहे. लोकेशन आहे आळंदी रोड आहे. आळंदी रोडवर कधी पण तुम्हाला फ्रूट घ्यायचे असेल, एकदम फ्रेश आणि वाजवी दरामध्ये इथं फ्रूट मिळतात. समोर दुकान आहे, पाहू शकता आणि नक्कीच या सर.
आणि आपला विठ्ठाचा आयडी आहे माने नामदेव नऊशे पंच्याहत्तर. लाईक करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
नक्कीच, रामकृष्ण हरी माऊली.